हॅलो, नमस्कार, कशा आहात? आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते आणि व्हिडिओमध्ये आज बनवणार आहे पालक पनीर. सकाळी मटर पनीर केलं तर डब्याला शिवमच्या, आज आपल्याला बनवायचं आहे पालक पनीर. तर पालक मी ना बॉईल करून घेतलं आहे, हे बघू शकता. बॉईल करून ना ग असं ग्रेव्ही करून घेतलं आहे मिक्सरला. आणि हे अद्रक, टमाटर आणि लसूण, आल्याची पेस्ट आहे. तर आपण आणि तेल गरम करायला ठेवलं आहे मी टोपामध्ये. तर आपल्याला ना पहिल्यांदा पनीर तळून घ्यायचं. हे पनीर ना असं सगळं तेलात मी फ्राय करून घेते. पनीर आपण तेलात असं फ्राय करून घेतलं ना, असं ब्राऊन करून घ्यायचं आणि जरा चव येते आपल्या पालकला, आहे ना. आणि पालक पण काय करायचं, पालक जेव्हा तुम्ही शिजवतो ना तेव्हा झाकायचं नाही, मग ग्रीन राहत नाही, मग त्याच्यावर काळपट येतं. त्यामुळे पालक जेव्हा बी शिजवाल तेव्हा झाकण ठेवायचं नाही कढईवरती. आणि पालक पनीरला तुम्ही पनीर जर तळून घेतलं ना खूप टेस्टी लागतं. पनीर कधी पण तळून घ्यायचं. तळून घेते, बारीक बारीक पीस केले ते. छानपैकी आपलं ब्राऊन झालेलं आहे पनीर, बघू शकता. झालंय छानपैकी, असं तळून घेतलंय बघा मी. तर पनीर झाले तळून. आता आपल्याला फोडणीला भाजी टाकायची, तर पहिल्यांदा जिरे घ्यायचे, जिरेने तडका मारून घ्यायचा आणि छानपैकी जिऱ्याने तडका झाला तिकडे दाखव. ठीक आहे. आणि हे ना हे अद्रक लसूणची पेस्ट, हे ग्रेव्ही ह्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. हा पूर्ण मसाला आहे ना आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ना बार असं मीठ घालायचं चवीनुसार. आणि मीठ घातलं ना मग मसाला आपला सगळा शिजून जाईल. हळद पण टाकायचे, हळदीनं कलर पण येतो आणि चव पण खूप छान लागते. तर मसाल्यापैकी ना मी जास्त काही वापरत नाही, माझा घरगुतीच मसाला आहे तो वापरायचा आहे. हे लाल तिखट आहे ना, जेवढं तुम्ही तिखट खाता ना तेवढं आपण वापरायचं ह्याच्यात. मी दोन चमच लाल तिखट वापरलं ह्याच्यात. आणि ह्याच्यामध्ये ना सगळं लाल तिखट आहे, काश्मीरी लाल मिरची पण आहे आणि सातारा साईडचा हा मसाला आहे, पूर्ण सगळे मसाले ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं बाकीचं काही वापरायचं नाही आपल्याला. तर आपला मसाला किती छानपैकी फ्राय झाला आहे बघू शकता. सगळा असा मी तेलात हा मसाला फ्राय करून घेतला आहे. आणि ना आता ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे की मी पनीर फ्राय करून घेतलंय ना ते ॲड करते. ही मसाल्याची प्रोसेस आहे ना, मसाला पनीरला पण हेच वापरू शकता तुम्ही. आपण ना हे असं मसाले पनीर सुद्धा खाऊ शकतो आणि खूप छान बनतं. तुम्ही ट्राय करा ही माझी पद्धत. आणि त्याच्यानंतर हे पालक मी बॉईल करून घेतलेलं, तर बारीक करून घेतलंय, आपण हे पण घेऊया याच्यात.
गॅस जरा मिडियम ठेवायचा. फास्टवर काय होतं, सगळं तेल उडून जातं. तर बघा ह्याला कसा छानपैकी कलर, जेवढं तुम्हाला घट्ट पाहिजे ना तेवढं तुम्ही करू शकता. आणि हे आपण पाणी बॉईल केलं होतं ना, तेच पाणी मी ह्यात घेते, कारण तेच पाणी वापरायचं आहे आपल्याला. हे मी बॉईल करायला वापरलं होतं ना, आणि पालक शिजवताना चार पाच वेळा मी धुवून घेतलेलं, त्याच्यानंतरच मी बॉईल करायला ठेवलेलं. आणि कधी पण पालक तुम्ही करताना असं असं कढईमध्ये ग-, असं बॉईल करता तर त्याच्यात तुम्ही झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवलं की मग ते काळं पडतं, मग असं ग्रीन दिसत नाही. मी झाकलं नाही त्यामुळे माझं पालक बघू शकता. माझ्या खूप मैत्रिणी म्हणतात की तुमचं पालक कसं हिरवं दिसतं, एकदम असं हॉटेलसारखं दिसतं. तुम्ही बनवा. तर आजचं पालक पनीर माझं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आपण इथंच आज थांबूया. Bye bye.